जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे विजयी होणार. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे यांची जनशक्ती. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जिजाऊ सामाजिक संघटनेचे जनसेवक निलेश सांबरे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक जनशक्तीच्या सामर्थ्याने खुलेआम लढवीत आहे. उमेदवार निलेश सांबरे यांचे गेल्या पंधरा वर्षात अनेक सामाजिक कार्याची पोचपावती गोरगरीब, अपंग, निराधार समाजातील लोकांच्या घरोघरी पोहोचली आहे. म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघातून प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विरोधात तीन ते चार मताधिकाने निवडून येण्याची स्थानिक पत्रकारांच्या आधारावर अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे यांना पूर्ण विश्वास असून भिवंडी लोकसभा मतदारसंघातून विजय निश्चित होणार. सांबरे यांची जनसेवा म्हणजे प्रतिवर्षी गरीब विद्यार्थ्यांना पंचवीस लाख शालेय वह्यांचे मोफत वाटप, पंचेचाळीस वाचनालय आणि अभ्यासिका केंद्र, एक दिव्यांग मुलांची निवासी शाळा, अत्याधुनिक रुग्णालय, दोन कौशल्य विकास केंद्र, अठरा मोफत रुग्णवाहिका, चोवीस तास सेवा, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था अशा जनसेवेच्या विकास कामाचा ठसा उमटवत आहे. हे लक्षात घेता जिजाऊ संघटनेचे चांगले सामाजिक कार्य पाहून शेवटी वंचित बहुजन आघाडीचा निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा. रवींद्र जाधव, कल्याण.
प्रतिस्पर्धी कोणीही नाही. मी वारंवार सांगतोय, त्याला कारण आहे का गेले पंधरा वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतो, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी आणि देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी वंचितने ती टाईप मिस्टेक होती. वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी दहा मिनिटातच लगेच दाखल त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे. पण सोडून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय का हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणार आहे. माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल, त्याला जिथे अडचण असेल, ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून देण्यासाठीच मी आलेलो आहे. कारण आरोग्य आणि शिक्षणावर, महिला सक्षमीकरणावर गेले पंधरा वर्ष व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो, परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजे त्यासाठीच मी आलेलो आहे. मी मागाशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी एकोणीस मिटिंग घेतल्या, एकाही आमच्या बंधूला, भगिनीला किंवा विद्यार्थ्याला I I T माहीत नाही. यापेक्षा वाईट दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखाड्यातील. वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतल्या तर त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्या बरोबर आहेत, सर्वच पक्षाचे.
आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा ज्यांनी पाहिलेलं आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असेल याची मला खात्री आहे. तुम्हाला समजेल किती फरकाने आपली सीट येईल ती, त्याबाबत तुम्ही काय काळजी करू नका. दुप्पट मत मताधिक्याने आपली सीट निवडून आली असेल त्यांच्यापेक्षा.
पण ही नेते मंडळी जेव्हा निवडणूक जवळ येतात तेव्हाच सामान्य जनतेशी संवाद साधतात, त्यांच्या भेटी घेतात आणि अनेक आश्वासनं देतात की आम्हाला निवडून आणा, आम्ही निवडून आल्यावर तुमची ही कामे करू.